दिवाण आम बोलतो ना आपण, इथे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. राजे होते आपले, राजे छत्रपती इथे झाले. ती तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, साडेतीनशे वर्षापूर्वी. शिवराज्याभिषेक आपल्या राजांचा बघण्यासाठी या जागेवरती सहा हजार लोक बसली होती. कल्पना करावी लागेल आपल्याला आता, सहा हजार लोक, कारण याच्यावरती छत होतं ना, आतमध्ये ती पैठणी कापड होती आणि त्याच्यामध्ये ती मशाल होती. मग त्या मखमलीच्या पडद्यामध्ये आणि त्या मशालाच्या उजाडामध्ये पहाटे पाच वाजता, कारण शिवराज्याभिषेक सोहळा आपल्या राजांचा पहाटे पाच वाजता पार पडले. मग पहाटे पाच वाजता ती सहा हजार लोक आपल्या डोक्यामध्ये तिथे भगवे फेटे घालून कशी वाटत असते. आणि याच ठिकाणी जिथे तुम्ही आपण राजांची मूर्ती पाहतो ना, त्याच्या खाली बघा तीन खिडकी आहेत. त्या तीन खिडक्यांच्या आतमध्ये एक जुना दगड आहे. हे साईडचं सर्व आता बांधलं गेलंय. जो बेस आहे ना दगडी चारशे वर्षापूर्वीचा, त्या खिडक्यांच्या आतमध्ये, आणि त्या दगडावरती आपल्या राजांचं त्या काळी या ठिकाणी बत्तीस मनाचं, बत्तीस मन, एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचं इथे पूर्ण सोन्याचं सिंहासन होतं. जी गादी होती ना आपल्या राजांची, ही सोन्याची होती, तिचं वजन बाराशे ऐंशी किलो इथे होतं. जाणकारांची मतं आहेत इंग्रज घेऊन गेले. काही इतिहासकारांचं मत आहे, काही त्या औरंगजेबाचा सरदार होता जुल्फिकार खान, त्याचं टोकन नाव इतियत खान, त्याने इथे घनाचे घाव केले. घनाचे घाव, कारण त्या औरंगजेबाला बघायचं होतं आपल्या राजांची गादी तरी कशी आहे. आणि तिथे आता आपण आपल्या राजांची मूर्ती पाहतो. यातमधली मूर्ती आत्ता बसवले दोन हजार नऊ मध्ये आपल्या राजांचे वारसदार कोल्हापूर युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी ही मूर्ती बसवलेली. ही मूर्ती नाहीतरी सध्या सहाशे किलोची मूर्ती आहे, पाच धातूची मूर्ती आहे ती, पंचधातूची. आणि आपण डोक्यावरती छत्र पाहतोय ना, हे छत्र एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवलं गेलं, ते सुद्धा पाच धातूचं आहे, पंचधातूचं. ही समोरची भिंत नव्हती त्या काळी, ही शेवटला पेशव्यांनी बांधलेली, प्लास्टर आपल्या गव्हर्नमेंटने केलं. मग एका साईडला आपल्या राजांच्या राण्या बसत होत्या, राष्ट्रमाता जिजामाता, शिवरायांचे दोन मुलं बसत होती. एका साईडला आपल्या राजांचे अष्टप्रधान मंत्रिमंडळ बसत होते. हा वरचा जागा त्यांचा होता आणि इकडे ते आमजनता बसायची. हा समोरचा गेट बघा, याची हाईट बावन्न फूट आहे. याला म्हटलं गेलं नगारखाना. आपण नगाडा वाजवतो ना, याच्यावरती नगाडे वाजवायचे. वरती आतमधून बत्तीस पायरे आहेत, सध्या बंद आहेत, कारण आता आपले लोक वरती गेले की सेल्फी काढतात. पण याच गेटला बघून इंग्रजांनी जाऊन तो गेट ऑफ इंडिया उभा केलाय, अशी जाणकारांची मत आहे.
आपले लोक रायगडावरती येतात ना, इथे आलीत की बोलतात हा तर गेट ऑफ इंडिया सारखा आहे. तसा नाही, तो गेट ऑफ इंडियाच्या सारखा. हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट आहे, रायगडाचा मेन गेट नाही. रायगडाचा मेन गेट पाचशे पायऱ्या खाली, त्याचं नाव पाहिलं तर महादरवाजा. आता हे मधलं अंतर दोनशे फुटाचं आहे, हे अंतर दोनशे वीस फुटाचं आहे. पूर्वी लाईट नव्हती. आपल्यासमोर पन्नास साठ लोक बसले की आपण माईक पकडतो ना, त्या काळी इथे सहा हजार लोक बसत होते. शिवराय गादीवरती बसून कितीही स्लो मध्ये काही जरी बोलले ना आपले राजे, या कोपऱ्यापर्यंत बसलेले सेवक त्यांच्यापर्यंत ऐकायला जायचं त्या काळी. किंवा या कोणत्याही कोपऱ्यातून कोणताही सेवक जरी कुजबुजला राजांपर्यंत ऐकायला जायचं. आवाज आजही जातो पण त्याला शांत लागतं. माणसं तुमची कितीही असू द्या, शांत बसलेत ना तुम्ही या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बोलणं सोडा, कागद जरी फाडलात ना कागद इथे स्पष्टपणे ऐकायला जाणार. त्या दगडामुळे आवाज जातो अशी जाणकारांची मत आहे, कारण त्या दगडावरती तो आवाज रिप्लेस होतो. म्हणून एवढ्या मोठ्या दरबारामध्ये दगड ठेवण्याचं कारण असू शकतं. आहे तसाच आहे. गडावरती कोणताही कार्यक्रम इथे असतो, कोणताही असू द्या, बारीक मोठा, सर्वात मोठा वर्षाचा एकच असतो. कधी आलात तरी या, सहा जूनला इथे राज्याभिषेक असतो, नाहीतरी दीड दोन लाखाच्या बाहेर लोक असतात. दोन दिवस, पाच जून सहा जून, त्या लोकांचं खाणं पिणं राहणं रायगडावरती फ्री असतं. पायी येतात एवढी लोक, पायी जातात, पण इथे राज्याभिषेक असतो. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा आपल्या राजांचा चालू होता पहाटे पाच वाजता. पण त्या राज्याभिषेकाची शोभा वाढवण्यासाठी त्या काळी याच्या समोर दोन्ही साईडला आपल्या राजाने दोन हत्ती सजवले होते. तुम्ही चार मिनिटांमध्ये वरती आलात. चारशे वर्षापूर्वी रायगडावरती एक इंग्रज आला होता, ब्रिटिश, आणि तो इंग्रज रायगडावरती पायी आला. याच्या समोर तो दोन सजलेले हत्ती पाहतो. इंग्रज म्हटलं होता, मी दोन पायाचा माणूस, मी इथे पायी आलोय ना, मला येताना चार तास लागले, थकून गेलो, मग आपल्या राजाने चार पायाचे हत्ती कसे आणले? आपले राजे चालाक होते, ग्रेट होते. हत्तींची पिल्ले लहान होती, पालखीमध्ये बसून इथे आणलं. हत्तींचं पालनपोषण गडावरती केलं, कारण एका हत्तीची वाढ तीन ते चार वर्षामध्ये होते. raigad बांधायला चौदा वर्ष लागली. लहानाचं मोठं करता येत आहे ना, आता मोठ्याचं लहान करता येत नाही. म्हणून तर आता आपण म्हणतोय ना की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
हे टाका इथं दरबारामध्ये लोकांना पाणी पिण्याचा मार्ग इथे होता. पानकरी लोक इथे कावड्याने पाणी भरून ठेवायचे. हे आता बंद केलेलं आहे. फक्त कार्यक्रम असले की वर सोडतात दर्शनासाठी. या याच्यावरती जाऊन लोक पूर्वी नगाडे वाजवायचे, सध्या बंद आहे. इथे लाकडी दरवाजा होता पहिला त्या काळी. हा मधला छोटा दरवाजा आहे त्याचा बाजू. इथे होते दोन्ही साईडला हत्ती सजवलेले. इथे तिरंगा असतो आपला, कार्यक्रम असला की भगवा असतो, लावून ठेवत ना, हवेने फाटून जातो. हा शॉर्टकट आहे रोपवेसाठी.
हा, डायरेक्ट त्या साईडने.
हा डायरेक्ट रोपवे. हा अजून काम चालू आहे थोडंसं.
तुम्ही हा, काम चालू आहे. थोडे इथे तुम्ही कधी पुढे गेलात ना, एक मार्ग खाली गेलेली, पण जो खालचा मार्ग आहे ना तो अजून असा दरीतून मार्ग आहे. आणि त्या मार्गे तुम्ही जर कधी खाली गेलात पाऊण तास, ते आपण खाली दरीमध्ये उतरतो. आणि दरीमध्ये गेलात की त्या ठिकाणी एक दरवाजा आहे, त्याचं नाव आहे टायगर गेट. आपण त्याला बोलतो वाघ दरवाजा. आता आपण त्याला बोलू शकतो पूर्वीचा एक चोर दरवाजा. एक मार्ग ठेवला होता आपल्या राजांनी. रायगडाला जर खालून त्या काली कोणत्या शत्रूने वेढा मारलाय, ते एक मार्ग होता निष्ठून जाण्यासाठी, पण जाणं हे शक्य नव्हतं. त्याचं नाव काय ठेवलंय? वाघ दरवाजा. मग ज्याला तिथून जायचं त्याच्याकडे सुद्धा वाघाचं काळीज पाहिजे, कारण दरवाजा अशा ठिकाणी आहे तिथून पडून मर, नाही ते इथे लढून मर. जो तिथून गेला ना तो टायगर, म्हणून त्याला वाघ दरवाजा म्हटलेले. इथे समोर बघा धुक्यामध्ये ते बघा दिसतं थोडंसं नॉर्मलचं बांधकाम. बारूदखाना आहे तो, दारुगोला बोलतो ना आपण, दारू कोठार हे समोरचं, कारण दारुगोला रिक्षा असतो, किल्ल्यापासून लांब ठेवायचा, इथे ठेवला होता.
हम्म.
ज्यावेळी खालून इंग्रजांनी अटॅक केला दहा मे अठराशे अठरा, ते लोकांनी ते उडवले आणि मग रायगडाला लागलं. या पुढे हे दोन खड्डे पाहता ना तुम्ही, हे ड्रेनेज आहे, आतमधलं दरबारामधलं पाणी बाहेर काढण्याचा मार्ग. आता आपण तुम्ही सर्वांनी दरबार पाहिला ना, तुम्ही दरबारामध्ये एक मूर्ती पाहिली, आतमधली मूर्ती आता बसवली दोन हजार नऊ मध्ये, एकोणीसशे चौऱ्याहत्तर सेव्हन्टी फोर ही मूर्ती आणली होती. राजांची मूर्ती आपली, जे आपण तुम्ही पाहतो ना टीव्ही पेपर नेट, तुम्ही ही मूर्ती पाहता. चौऱ्याहत्तर मध्ये आणली होती रायगडावरती, आणली होती आतमध्ये शिवरायांच्या त्या गादीवरती बसवण्यासाठी. पण आपले राजे आपल्या गादीवर चपला घालून कधी बसतच नव्हते. या मूर्तीच्या पायामध्ये बुटे येतात म्हणून मूर्ती बाहेर बसवलेली.
अच्छा.
डोक्यावरती छत्रही नव्हतं, शिवराय छत्रपती होते. छत्र आता बसवलं दोन जून दोन हजार बारा, आपल्या राजांचे वारसदार सातारा उदयनराजे भोसले आणि आपले सांगलीचे भिडे गुरुजी या दोघांच्या हस्ते छत्र बसवलं गेलं. मूर्तीच्या समोर जेवढं तुम्ही मोकळं मैदान पाहताय ना, या जागेला म्हटलं गेलं होळीचं मैदान. शिमग्यामध्ये आपण पेटवतो ना, पूर्वी इथे पेटवली जायची. इथे होळी पेटवली की आजूबाजूच्या गावातून त्या गडकिल्ल्यातून पेटायची. राजांचा तो नियम होता. एकदा ती आग पेटवली त्या आगीमध्ये शिवराय नारळ टाकायचे. जो कोणी त्या पेटलेल्या आगीतून आपल्या हाताने नारळ काढेल त्याला सव्वा किलोचा सोन्याचा कडा बक्षीस द्यायचे. कारण जो व्यक्ती आगीशी खेळतोय ना, शत्रूशी कुठेही खेळू शकतो. सध्या आपण काठीने काढत नाही. आपल्या राजांचे सुपुत्र होते संभाजीराजे, दरवर्षी इथे हातानेच काढायचे. म्हणून तर म्हटलं जात आहे ना, सिंहाच्या जबड्यात सिंहाच्या जबड्यात घालून हात ही मोजत ती दात, मर्द मराठ्यांची जात. जे रायगडावरती शिवभक्त दोन हजार पायऱ्या चढून रायगडावरती पोचतात, ती बघा लोक वरती येतात ना, इथून लोक पायी रायगडावरती येतात, म्हणजे पायी येण्याचा मार्ग इथे वरती येतोय.
हा.
ते पलीकडे बघा पत्र्याची छड पाहत आहे, दुसरे पत्र्याचे शेड, तिचं नाव आहे हत्तीखाना. आपण तिला बोलतो हत्तीशाला. जर मलाठी हत्ती लहान पिलं पालखीमध्ये आणले ना, तिथे मोठं केले. ते आता आपल्या गव्हर्नमेंटचं ऑफिस आपल्याला आज जाता येत नाही. समोर हे मार्केट आहे, बाजारपेठ. लांबीला आठशे फूट आहे, नुसती लांबीला आठशे फूट आहे, रुंदीला चाळीस फूट आहे. दोन्ही साईडला दोन्ही मकान, लोक पुढे दुकान लावून पाठीमागे राहायचे. पहा ना, जमिनीपासून उंचावरती पाहतो आपण, कारण पूर्वीची लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे, म्हणून त्याच्या हाईट जेवढे असते ना घोड्याच्या हाईट, त्या हाईटचं मार्केट आहे ते. बघा ना, प्रत्येक दुकानाला पायरी आहे, ती सुद्धा आतमध्ये आहे. आता आपण घर बांधलं की आपल्या जिन्याच्या बाहेर बाहेर असतं. जी वस्तू आता पाहिजे ना आपल्याला जिवंत राहायला, चारशे वर्षापूर्वी इथे भेटायची. राजधानी होती ना, आजूबाजूच्या गावातून गडकिल्ल्यातून ती लोक गडावरती मार्केटला यायची. आता इथून पुढे तुम्हाला जावं लागेल. इथून तुम्ही पुढे गेला स्टेट बाजारपेठ, बाजारपेठ संपली, लेप मारला की पाऊण तासावरती आडवा डोंगर आहे, टकमकतो, जिथून कैद्यांना फेकायचे. रायगडावरचा सर्वात खतरनाक स्पॉट येतो आणि हा तुमचा राजमार्ग आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. तिथे एकाच ठिकाणी तीन स्पॉट आहेत. माहितीचं काम माझं आहे, तुमचं काम दर्शनच आहे. पहिले बघा मोठं मंदिर पाहताय, लांबून त्याचा आकार पाहून ते मस्जिद वाटतं, पण हे मस्जिद नाही, हा गनिमी कावा. त्या काळच्या लोकांना वाटलं पाहिजे माझं मस्जिद आहे, म्हणून त्याचा आकार फक्त त्या मंदिराचा आकार मस्जिद दिले. दरवाजे छोटे आहेत त्याचे. आज जायचं म्हटलं ना आपल्याला तर वाकून जावं लागतं. त्या काळचे लोक धिप्पाट होती, त्यांना आज जाऊन ते मंदिर तोडायचंय तर आज जावं लागेल, आणि आज जायचं म्हटलं तर पहिलं वाकावं लागेल. वाकलो म्हणजे आम्ही इथे झुकलो गेलो. गडकिल्ले बघा आपले मंदिर आपली बाहेरून तोडली, आतून चांगले. हा आपल्या राजांचा गनिमी कावा, त्याच्या आतमध्ये फक्त शंकराचे पिंड आहे. आपले राजे शंकराचे भक्त होते ना, म्हणून मंदिराच्या समोर बघा ना, सफेद कलरचं पाहता ना तुम्ही, ही राजांची समाधी आहे. जिथे छत्रपतींच्या चितेला अग्नी दिली तिथे समाधी बांधलेली. समाधीच्या बाजूला आपल्या राजांचा एक कुत्रा होता, विश्वासू कुत्रा वाघ्या, त्याचीही तुम्हाला समाधी पाहायला भेटेल. पण त्या वाघ्याविषयी थोडं महाराष्ट्रामध्ये वादंग चालू आहे, होता की नव्हता हा मोठा वाद चालू आहे, लवकरच सिद्ध होऊ शकतं. पण तिथे तुम्हाला आजही त्या वाघ्या कुत्र्याची समाधी पाहायला भेटेल. दोघांच्या मध्ये बघा आपल्या राजांची समाधी आणि मंदिर, ते छोटंसं बांधकाम पाहताय का, तो छोटा गेट आहे. जसा तुम्ही आपण सर्वांनी आतमध्ये नगारखाना पाहिला ना, आतमधला खूप मोठा आहे, तिथला छोटा आहे, आणि त्याच्याच खाली तीन पायरी आहेत, दुसऱ्या पायरीवरती नाव आहे ज्यांनी हा raigad बांधला. शिवरायांचे ते आर्किटेक्ट सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. पैसा दिला होता ना, पैसा कमी पडला, त्याने परत नाही मागितला, स्वतःच जेवढं होतं सर्व विकून त्याने raigad killa हा चौदा वर्षामध्ये उभा केला. पण हा गड raigad बांधून झाल्याच्या नंतर त्याच व्यक्तीला आपल्या आर्किटेक्टला आपल्या राजाने विचारलं होतं, शिवराय काय म्हणतात त्यांना की हिरोजी तुम्ही बांधकाम खात्याचे प्रमुख आहात, raigad killa तुम्ही उभा केलात, पण या गडाचं तुम्ही आम्हाला गॅरंटी काय देताय? त्यावेळी आर्किटेक्ट म्हटले होते आपल्या राजांना की राजे जोपर्यंत या पृथ्वी तलावरती सूर्य आणि तारे चमक, आर्किटेक्ट म्हणता येतं आणि कधी म्हणताय चारशे वर्षापूर्वी, राजे जोपर्यंत या पृथ्वी तलावरती सूर्य आणि तारे चमकतील राजा तोपर्यंत आम्ही केलेल्या बांधकामाला कोणी धक्काही लावणार नाही. आणि राजा तुमच्या आज्ञेनुसार या रायगडाचा तो मेन गेट मध्यभागी महादरवाजा राजा बंद केला ना की रायगडावरून खाली पोचेल ते पाणी.
राजा गडा खालून गडावरती पोचेल ती हवा. पाणी आणि हवेला कोण अडवतं का? असं raigad killa आम्ही तर उभा केला. हे त्यांचे शब्द ऐकल्याच्या नंतर शिवराय त्यांनाच म्हटले की वा हिरोजी, आता तुम्ही बोला ना, आमच्याकडून तुम्हाला काय पाहिजे. त्या व्यक्तीला त्या काली मागायला भरपूर काय होतं, पण त्यावेळी आर्किटेक्ट आपले काय म्हणतात आपल्या राजांना की राजे दुसरं काहीच नको, पण आपण ज्या ज्यावेळी तिथे दर्शनला जाल तुमचं उजवं पाऊल राजा ज्या पायरीवरती पडेल ना तिथे फक्त आमच्या नावाची पाटील याची परवानगी. आपल्या राजांचे तीनशे साठ गड किल्ले कधीही बघा, जमलं तर आता बघा कोणत्याही गडावर स्वतःचं नाव नाही कोरलं. आपण काढतोय आपल्या घरासमोर नाव, घर माझे, एवढे किल्ले जिंकले, राज्य उभं केले, कोणत्या दगडावर स्वतःचं नाव नाही कोरलं. पण रायगडावरती नाव आहे ज्याने raigad बांधला, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, त्यांची नावाची पाठी तुम्हाला आजही तिथे पाहायला भेटेल. रायगडावरती लाखो शिवभक्त येतात, इथे करोडो येतात, तिथे जाऊन नतमस्तक होतात. ज्यावेळी परतीचा मार्ग करतात ना त्यांचंही उजवं पाऊल त्या पायरीवरती पडतं. किती अमर झाली ती पाठी. म्हणून तर आता आपण म्हणतोय ना की अंधार फार झाला, आता अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. आणि या देशाला पुन्हा एकदा हा जिजाऊंचा शिवबा पाहिजे.
शिवा
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी. आता राजमार्गी जावा, दर्शन घ्या.
दादा, तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार, जय शिवराय. मी रायगडावरती गाईडचं काम करतो. माझं नाव लक्ष्मण काशीराम औकिरकर. दहा वर्ष झाले गडावरती गाईडचं काम करतो. तुम्हाला जर माझा नंबर पाहिजे असेल तर eight three two nine two four eight five zero six हा माझा नंबर आहे.
हम्म.
कधीही तुम्ही मला कॉल करून रायगडावरती येऊ शकता, मी तुम्हाला इथेच भेटेल. जय शिवराय.
धन्यवाद. मस्त अशी त्यांनी माहिती दिली दादाने, बरं वाटलं जरा ऐकून. काय काय आम्हाला माहीतच नव्हतं, कुठल्या बा कुठली इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे ज्ञात नाही आहे ती आम्हाला, आणि एवढा आपला इतिहासाचा अभ्यास पण नाही आहे. पण त्यांनी जी माहिती सांगितली ना, जबरदस्त होती.
त्यानंतर आम्ही पोचलो श्री शिरकाई देवीच्या मंदिरात. हिंदवी स्वराज्याची राजधानी राहिलेल्या किल्ले रायगडावरील श्री शिरकाई देवीचा संदर्भ शिवकाळापूर्वीपासूनचा आढळून येत असला तरी किल्ले रायगडाची गडदेवता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ती नावारूपास आली. रायगडावरील कोणत्याही कार्यक्रमाच्या प्रारंभापूर्वी श्री शिरकाई देवीची विधिवत पूजा आणि गोंधळ घालण्याची प्रथा आजही अबाधित आहे.
पायरी मार्गाने आलो ना तर इथून येतो आपण खालून वरती. हा पूर्ण मार्ग आहे आणि ते इथे हत्तींचं पालन पोषण केलेलं होतं. त्या ठिकाणी आता सरकारी ऑफिस आहे.
हे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात ती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ. पेठेच्या दोन्ही रांगात प्रत्येकी बावीस दुकाने आहेत. दोन रांगांमधून जवळजवळ चाळीस फूट रुंदीचा रस्ता आहे. हे बाजारपेठ आजही जसे तसे आहे. आता आपण पाहत आहोत हे आहे रायगडावरील टकमक टोक. शिवराज्य काळात या ठिकाणाहून गुन्हेगारांचा कडेलोट केला जाई.
तर आता आपण जाणार मंदिराकडे.
मंदिरासमोर नंदीची भव्य आणि सुबक मूर्ती आहे, पण सध्या ही मूर्ती भग्नावस्थेत आहे. मंदिरात प्रवेश केला की भव्य सभामंडप लागतो. मंडपाच्या मध्यभागी भव्य कासव आहे. गाभाऱ्याच्या भिंतीस हनुमंताची भव्य मूर्ती दिसते. थोडा वेळ रांगेत उभं राहिल्यानंतर आम्ही महादेवाचे दर्शन घेतले. या जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर पहिल्या पायरीवर एक लहानसा शिलालेख दिसतो. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर. रायगडाचे वास्तुविशारद हिरोजी इंदळकर यांचे नाव या ठिकाणी कोरलेले आहे. मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोडा अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच आपल्या महाराजांची समाधी. या समाधीमागेच वाघ्या कुत्र्याची समाधी आपल्याला पाहायला भेटते. असं सांगितलं जातं की महाराजांचा अंत्यसंस्कार चालू होता तेव्हा शिवाजी महाराजांच्या वाघ्या नावाच्या कुत्र्याने त्याच आगीत उडी घेतली. पण या गोष्टीवर खूप वादविवाद आहेत आणि इतिहासकारांच्या मते काय खरं आणि काय खोटं हे लवकरच सिद्ध होईल. महाराजांच्या समाधीसमोर अजून एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. या शिलालेखाचा अर्थ असा आहे की सर्व जगला आनंददायी असा हा जगदीश्वरचा प्रासाद श्रीमद छत्रपती शिवाजी राजांचा आज्ञेने शके पंधराशे शहाण्णवमध्ये आनंदनाम संवत्सर चालू असताना शुभमुहूर्तावर निर्माण केला. या रायगडावर हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशांची उभारणी केली आहे. ती चंद्रसूर्य असे तोवर खुशाल नांदो.
तर आता आम्ही चाललो जेवायला. इथे आम्ही एंट्री करताना जेव्हा आपण गड किल्ल्यावरती येतो ना इथे रायगडावर, तेव्हा आपल्याला विचारतात तुम्ही काय जेवणार वगैरे. तर आम्ही सांगितलेलं की नंतर आम्ही करू बुकिंग, पण त्यांचं असं होतं की तुम्हाला ताबडतोब भेटणार नाही जेवण, जर तुम्ही आत्ता सांगितलं तर तुम्हाला तिथे घरी त्यांच्या भेटेल. तर आपण आता इथून आलो ना, हे जगदीश्वराचं मंदिर आहे इथे आणि इथे समाधी आहे महाराजांची, तर आपण तिथूनच आता आलो. आणि त्याच्या खालीच आहे ना एक गाव आहे असं छोटंसं, म्हणजे घर आहेत तिकडे. तर तिकडे आम्ही त्यांचं सांगितलं, त्यांनी सांगितलं की प्रतीक्षा ताई करून सांगा, त्यांच्याकडे जेवण तुम्हाला भेटेल. सो आम्ही तिकडे तीन था हे मागवलं, तीन थाली आहेत, त्यामुळे दोन भाकऱ्या असणार आहेत, पिठलं असणार आहेत, अजून बघूया काय काय असणार आहे. तर आम्ही चाललो जरा पेटपूजा करायला, कारण खूप दमलो आम्ही जरा आता ट्रॅव्हल करून करून. इकडचं तिकडचं आता मस्त इन्फॉर्मेशन मिळाली आहे, तुम्हाला शेअर केलीच आहे मी. आणि आता पब्लिक पण मस्त आहे की इथे, शौर्य पण मस्त आहे की एन्जॉय केला आहे.
ते आपण तुझ्याकडनं शेवटी बोलून घेऊया.
हां, शौर्यकडनंच घेणार आहे बोलून मी. शौर्य कसं वाटतंय?
कसं वाटलं आतापर्यंत?
छान.
छान.
काठी हवी होती मला.
<laughs> कसं काठी पाहिजे तुला?
काठी चालायला, ट्रेकिंगची काठी.
मी.
हळू चला, हात सोडू नको.
हे नंतर पाऊस जास्त झाला ना,
स्लिपरी होते ते. मस्त इथे घर आहे बघा अशी.
असंच आमच्याकडे. अरे हेच दगड त्यांनी काप.
इथे आहे ती समाधी महाराजांची. इथे जगदीश्वर मंदिर आहे आणि इथे वाघेची समाधी. सो त्याच्या मागेच आहे, त्या साईडने आलो होतो आपण. आहे भाकरी, पिठलं, कांदा आणि चटणी आहे मस्त आहे.
आणि ती चटणी आहे. चटणी पण
चला आता मारून घ्या. टेस्ट कशी मी
एकदम मस्त, ऑथेंटिक.
शेवट खाल्लं तू? <laughs>
You not having.
ताई कशी आहे टेस्ट?
छानच आहे, सुंदर.
पूजा?
मस्त गावरान टेस्ट आहे, चुलीची मस्त टेस्ट आहे.
तर मस्त असं जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी. तोपर्यंत पण बघूया अजून काय पाहायला भेटतं तर, आता मग डायरेक्ट घरी जाणार. जेवण मस्त होतं, टेस्टी जेवण होतं. थोडक्यात दोन भाकरी मस्त आहे की एका थालीमध्ये, पिठलं, लोणचं आणि ठेचा होता, म्हणजे लसणाची चटणी होती ती, मस्त होती. साधं सोपं जेवण मस्त आहे. आणि यांचा रोजगार पण यांच्यावरती याच्यावरतीच आहे. आता रायगडाचं तुम्ही बघायला गेलात ना तर ते एकदम गडावरती पण नाही आहे, गडाच्या साईडलाच आहे असं. खाली आल्यावर इथे अशी घरं आहेत त्यांची छोटी छोटी, त्यांचा रोजगार त्याच्यावरतीच आहे. तर काय करणार ती लोकं पण.
जेवण मस्त, ते पण जेवण ऑथेंटिक फुल. त्यांना विचारलं आम्ही, तुम्ही इथे कसे काय राहता, म्हणजे इकडेच असतात कायमचे की नंतर तुम्ही जाता पावसानंतर वगैरे असं काय, किंवा पावसानंतर येता असं. त्यांचं म्हणणं नाही, बाराही महिने ते लोक इथेच राहतात. कसे काय राहतात काय माहीत. पण त्यांची मुलं बाळं पण इथूनच शाळेत जातात, एवढ्या लांब महाडला त्यांची शाळा आहे, विचार करा. पण जेवण टेस्टी. कधी आलात रायगडावरती तर इकडे नक्की जेवून जा. ओ कसं वाटलं शौर्य? छान, सगळ्यांना छान. चला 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 फटाफट.
चला, let's go.
तर असा होता आपला Raigad vlog पार्ट टू. जर तुम्ही पार्ट वन पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा आणि या व्हिडिओत तुम्हाला ऐतिहासिक माहिती आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. या व्लॉगचा एंड आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटून पुढे अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत. बाय.